चिडलेल्या तरुणाने प्रचार वाहन हाकलले. आर्णी तालुक्यातील ग्राम पंचायत बारभाई येथील सरपंच प्रदिप जाधव यांनी भाजपच्या प्रचार गाडीला दिलेले आश्वासन पूर्ण न झाल्याने गावातून परतवून लावले. गावातून भाजपचे प्रचारासाठी आलेले वाहन वेशीवरच अडवून चिडलेल्या तरुणाने परत हाकलल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतो आहे.
आमचं दिसत नाही का? अरे भाकऱ्या भोकाचा प्रचार करता, काय दिलं शेत या लोकांना, बीजेपी वाल्यांना लोकांना? ते पंधरा लाख तर द्या हो.
बरोबर आहे. आता
नाही नाही, ते पंधरा लाख पहिले द्या ना तुम्ही. गावात कसं काय आले तुम्ही? कोणाला विचारलं गावाला?
प्रचाराला आलो बा.
अन- गावाला कोणाला विचारलं तुम्ही?
आता तुम्ही
पंधरा लाख दिले का? एवढे घोटाळेबाज इथं गेले, अशोक चव्हाण गेला, हा अजित पवार गेला, गद्दार लोक ह्या पक्षात गेले आणि तुम्ही ह्याचा प्रचार करता गावात. तुम्ही कुठे आहे ते अशोक चव्हाण? हा अजित दादा?
काय माहित बा आपल्याला, आम्ही गावात.
हा नाही नाही नाही, अजित दादा हे कुठे गेले हे लोक? तुम्ही गावात प्रचार करत असे बीजेपीच्या, चला निघायतो नाही पाहिजे तुमचा काय विकास नाही पाहिजे. चारशेची गॅस तुम्ही पंधराशे नेली, हा आणि आमच्या गावात येतात, चला निघायतो पटकन, थांबत नाही गावात, चला.
वाहनावर लावलेल्या बॅनर व भोंग्यातून विकास कामांचा बोबाटा करत वाहन गावात येत असताना सदर युवकाने गावाच्या वेशीवरच वाहन थांबवून फोक्या मारू नका असे सांगत सदर वाहन परत हाकलल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर लोकांच्या खूपच पसंतीला उतरला आहे.